नमस्कार मित्रांनो, आपला Dhanu या फेसबुक पेजवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी पहिल्यांदाच घरातनं व्हिडिओ बनवतो आहे. ह्या आधी मी तुम्हाला आउटडोअरवर सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. कधी गाडी चालवताना आहे, कधी निसर्गरम्य ठिकाणचे आहेत, कधी काही गोष्टी ज्या पटल्या नाहीत की ज्या पटत नाहीत अशा गोष्टींचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत जाणार आहे. त्यासाठी मी आज पहिल्यांदाच मी माझ्या घरातनं का दाखवतो आहे, तर ह्याच्यापुढे मी घरात काही व्हिडिओ टाकणार आहे आणि टाकलेले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, काय वाटतात हे तुम्हाला पूर्वकल्पना देण्यासाठी मी आज एक साधा व्हिडिओ घरातनं तयार करतो आहे आणि तुम्हाला शेअर करतो आहे. मित्रांनो, आजचं घरातून तुमच्याशी बोलायचं कारण एकच आहे की आता निघायचं आहे कामावरती, उशीर झाला आहे, 10 वाजलेले आहेत. काय फक्त एक सांगण्यासाठी व्हिडिओ केला होता की मी उद्या एक असा थोडासा म्हणजे निर्णय घेतो आहे आणि मला असं मनापासून वाटतं की तुमच्याशी तो शेअर करावा आणि शेअर केल्यानंतर तुमचं काय मत आहे त्याच्यावर मी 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 पुढं निर्णय मला योग्य वाटला तर घेईन. चांगला निर्णय, आनंदाचा निर्णय माझ्यासाठी आणि एक इच्छा होती बरेच वर्षापासून आणि ते मी गेल्या 3 वर्षापासून करतो आहे सुद्धा. तर त्याबद्दल मी उद्या तुमच्याशी गप्पा मारून शेअर करणार आहे आणि शेअर केल्यानंतर तुम्हाला तो कसा वाटेल, काय वाटेल याचं मला नक्की मार्गदर्शन करा आणि मला असाच तुम्ही एक आपला भाऊ म्हणून मला सांगण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला आता मग थोडंसं माझ्या घरातनं काढलं तर तुम्हाला थोडंसं घराचा परिसर दाखवतो. हे पहा, हे कबूतर टेरेसमध्ये कसं बसलं आहे आपल्याला दिसत असेल. छोटंसं आहे पण असे रोज कबूतर येत राहतात असे. हे टेरेस आहे, हे तुम्हाला दिसत असेल. माझी बेडरूम आहे जिथं बरेच विचार करण्याची ताकद मला मिळते आणि नवीन नवीन काही करण्याच्या उमेदही मला तयार होतात. हे पहा, हे असं आमचं छोटं घर आहे. हा हॉल आहे समोर, इकडे किचन आहे. ही माझी मिसेस आहे शुभदा. नमस्कार कर सगळ्यांना. ही आई आहे. ही आई आहे, पोथी वाचते. आत्ताच नाश्ता झाला आहे. नाश्ता करून गजानन महाराजांचं पोथी रोज वाचत असते आणि सेवा करत असते. आज तिचं वय 85 आहे. नमस्कार कर सगळ्यांना. आणि तुम्हाला दाखवते, हे आमचे गजानन महाराज आहे. हे आमचं श्रद्धास्थान आहे. कोणताही निर्णय घेताना समोर यांच्या मांडत असतो. तिथून एक असा पॉझिटिव्ह हे मिळाला मनाला की आम्ही त्या निर्णयाला पुढं नेत असतो. आता शेगावला जाणारच आहे, दर्शन घ्यायचंच आहे. तोही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन.
असंच छोटंसं आमचं घर आहे. आम्ही दोघं, आई, तिघांचा असा. आता हे दोन्ही मुलींचे लग्न झाल्यामुळं ते त्यांच्या सासरी असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या मी भेटेनच. धन्यवाद मित्रांनो, असे शेअर करत राहा, असंच व्हिडिओमधून कमेंट्स कळवत जा आणि नवीन नवीन तुमच्या काही हे असतील तर ते आम्हाला सांगत जा. चला, गुड डे.